मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचे धरणे आंदोलन विविध मागण्यांसाठी सुरू झालेले आहे. त्याबद्दलची सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. त्या मित्रांनो, सविस्तर अपडेट समजून घेण्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अंगणवाडी सेविकांसाठी निवृत्ती वेतन योजना लागू करणे, सेवानिवृत्ती लाभ, ग्रॅच्युइटी, नवीन मोबाईल, अंगणवाडी केंद्रांना भाडेवाढ देणे, योजनेच्या कामासाठी लागणारे छापील रजिस्टर व अहवाल अर्ज देणे, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना व प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना लागू करणे अशा विविध एकवीस मागण्यांबाबत राज्यातील अंगणवाडी सेविका मंगळवारी दिनांक बारा बेलापूर रायगड भवन येथील कोकण आयुक्तांच्या कार्यालयाबाहेर टाळ भजन व धरणे आंदोलन करत असल्याचे आपल्याला दिसले. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनाकडून हा इशारा देण्यात आलाच होता. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेत राज्यात सुमारे दोन लाख अंगणवाडी कर्मचारी काम करीत आहेत. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्या शासनाने मान्य कराव्यात यासाठी चार डिसेंबरपासून संप करण्यात आला होता. संप काळात शासनाकडून अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासन व संघटनेच्या सहमतीने अंशदायी पेन्शन योजना तयार करून त्याचे फायदे देण्यात येतील असे आश्वासन दिले होते. कोरोना काळात अंगणवाडी कर्मचाऱ्यांना उन्हाळी सुट्टी दिली गेली नव्हती. त्या सुट्टीचे संप काळात समावेशन करून संपाचे मानधन देण्यात यावे अशी कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांनी मागणी केली होती. या प्रकरणी विचार करण्याचे आश्वासन शासनाने दिले होते. त्यामुळे एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी संप मागे घेऊन पूर्ववत काम चालू केले होते. शासनाने दिलेल्या आश्वासनानुसार अंशदायी पेन्शन ग्रॅच्युइटीसाठी तसेच संप काळाचे मानधनासाठी आजपर्यंत काही आदेश न काढल्यामुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांमध्ये मोठी नाराजी पसरली आहे. दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करण्यात यावी या मागणीसाठी मंगळवारी दिनांक बारा अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे रायगड भवन येथे टाळ भजन धरणे आंदोलन आहे अशी माहिती संघटनेचे सरचिटणीस बृजपाल सिंह यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.